नमस्कार, जय विश्वकर्मा सर्वांना. विश्वकर्मा वंशीय समाजसेवा संस्था संघटना, महाराष्ट्र राज्य. मी संचेत दिलीप प्रधान, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मी नेवासा तालुका उपाध्यक्ष. प्रभू भगवान विश्वकर्मांना नमन करून मी आपल्याशी संवाद साधत आहे. आपला जो सुतार समाज आहे तो संपूर्ण देशभर विखुरलेला आहे, पण तो प्रत्येक गावात थोड्या थोड्या प्रमाणात आहे. तर संघटना आपल्या वाढीसाठी आपल्याला इथून पुढे कार्य करायचे आहे. आपली ही जी संघटना आहे ही समाजासाठी आहे. समाजाच्या ज्या वेगवेगळ्या अडचणी आहेत त्या कुठेतरी एका व्यासपीठावर येऊन मांडण्यासाठी, विविध योजनांना वाव मिळण्यासाठी एका ठिकाणी ती संस्था स्थापन केलेली आहे. आता ही संस्था संपूर्ण राज्यभर आपल्याला काम करायचं आहे. समाजाचे जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी आत्ता नुकताच आपला 17 सप्टेंबरला वेरूळ या ठिकाणी मोठा असा भव्यदिव्य मेळावा झाला. त्या मेळाव्यासाठी अनेक जिल्ह्यातून आपले पदाधिकारी, सदस्य, सर्व लोक, आपला समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिला. आपले संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नागोराव पांचाळ सर यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा आत्ता पार पडला. या मेळाव्यासाठी आमदार प्रशांत बंब हे सुद्धा उपस्थित होते. मेळाव्यासाठी सुमारे 10,000पेक्षा जास्त आपले कामगार वर्ग व आपले कुटुंब त्या ठिकाणी उपस्थित होते. मेळाव्यामध्ये अनेक प्रश्न मांडले गेले. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपला OBC समाज आहे. त्या समाजासाठी पण तिथं आपल्या समाजाला वाव भेटण्यासाठी शासनाकडून काय काय उपाययोजना केल्या जातील याचेही त्या ठिकाणी प्रश्न मांडण्यात आलेले आहेत. आपल्या समाजासाठी बऱ्याचशा स्कीमा शासनाकडून राबवल्या जातात, त्या तळागाळापर्यंत पोहोचल्या जात नाही. ज्या शासनाच्या स्कीमा आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजे, प्रत्येक आपल्या कामगार वर्गापर्यंत पोहोचल्या पाहिजे, यासाठी ही संस्था कार्यरत आहे आणि तळागाळातल्या आपल्या बांधवांसाठी ही संस्था काम करणार आहे. नेवासा तालुका उपाध्यक्ष या नात्याने मी समाज जोडण्याचं काम चांगल्या प्रकारे व जेवढं जास्तीत जास्त प्रमाणात होईल तेवढं मी रात्रंदिवस झटण्यासाठी मी कटिबद्ध राहील. आणि कोणाच्या अडचणी असेल, काही असेल तर संस्थेशी त्यांनी संपर्क साधावा. आमचे गडकर सर जिल्हा अध्यक्ष आहेत, ते सुद्धा नेहमी या कार्यासाठी कटिबद्ध राहतात. कोणाचेही काही प्रलंबित प्रश्न असतील तर ते त्यांनी आमच्याकडे मांडावेत. आमचे जिल्हाध्यक्ष असतील, आमचे तालुका अध्यक्ष असतील किंवा आमच्याकडे कोणाकडे जरी ते मांडले तर ते आम्ही शासन दरबारी निश्चितच त्या प्रश्नाला तुमच्या सोडवण्याचा प्रयत्न 100% करणार आहोत.